पोग्यात तुम्हाला औषध इथं सोडायचं आहे. इथं औषध सोडलं, एवढं औषध सोडायचं शंभर एम एलच्या आसपास, हे औषध बरोबर खाली जाणार. आज आपल्या केळीच्या प्लॉटमध्ये पोगा भरणी चालू आहे. तर बरेच शेतकऱ्याला माहीत नाही पोगा भरणी म्हणजे काय, त्याचा फायदा माहीत नाही. तर पोगा भरणीचा भरपूर फायदा येतं. तर ती पोगा भरणी लहान रोपांना करायची का किंवा मोठ्या रोपांना करायची, त्यात औषध कुठलं वापरायचं आणि पोगा भरणीचा रिझल्ट तुम्हाला किती दिवसात दिसणार, तर ती सगळं आजच्या व्हिडिओतून तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल सगळ्यात आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन प्रेस करून घ्या, जेणेकरून आपला व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला माहिती भेटेल. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा मुद्दा आहे की पोगा भरणी म्हणजे काय. आपण एक एक स्टेपनुसार तुम्हाला मी सांगायचा प्रयत्न करतो. तर पोगा भरणी म्हणजे आपण औषध डायरेक्ट पोग्यात ओतायचं. म्हणजे आता आपण खालनं कसं केलं ड्रेसिंग करतो, तसंच जे आपण औषध करल ती डायरेक्ट पोग्यामध्ये पंपाच्या साह्यानं, जास्तीत जास्त मी पंपाच्या साह्यानंच करत आहे. बरेच जण काय करतात, बाटल्याचं माप घेणार आणि बाटल्या मापान त्यात वाप ओतणार, त्याला काय भरपूर टाईम लागतो. तर पंपाचं जे आपलं दांड काय फुडलं ते काढून फुल फुल फुडलं पोगा भरणी करायची. थोड्याच वेळात मी तुम्हाला दाखवत आहे कशी करायची ती बी. तर साधारणतः ह्या पोग्यात आपल्याला औषध सोडायचं असतं. ह्या पोग्यात जर आपण औषध सोडलं ती इथून औषध कडेपर्यंत आपलं खालीपर्यंत जाणार आणि आपला पोगा जर गुताडला असेल किंवा लहानपणी काय होतं, पोग्याची लवकर वाढ होत नाही, पोगा गुतडत गुतडत चालतो. एक दोन महिन्याची केळी असताना, दीड महिन्याची केळी असताना पोगा भरपूर गुताडतो. तुम्ही कॅल्शियम बोरान मारून बसता, मायक्रोटन मारून बसता, तरी बी पोगा निष्ठत नाही. तर अशा वेळी तुम्हाला पोगा भरणी करायची. पोगा भरणीचं जेवढं रिझल्ट भारी येतं, एकच नंबर रिझल्ट येतं. तर शक्यतो पोगा भरणी पंपाने करा. आता पहिली पोगा भरणी कधी केली पाहिजे, ते किती महिन्यात केली पाहिजे ती? शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपल्या प्लॉटला कमीत कमी तुम्ही एक दीड महिना म्हणजे कमीत कमी सत्तर पंच्याहत्तर दिवस होईपर्यंत तुम्हाला टायमिंग द्यावं लागेल पोगा भरणीसाठी, कारण भरपूर लहान रोपांना आपण पोगा भरणी करू शकत नाही. जर तुमची दो दोन महिन्याच्या आसपास जर रोपा झाली एक सत्तर ऐंशी दिवसात, त्या टायमाला तुम्ही पोगा भरणी करू शकता. सगळ्या स्टेप पहिल्या स्टार्टला पोगा भरणीला औषध कुठलं वापरलं पाहिजे, तर व्हिडिओ स्किप करू नका. व्हिडिओ थोडाच करणार आहे, जास्त काय नाही, जेवढं पाहिजे तीच व्हिडिओ आहे आपला, जेणेकरून तुम्हाला पुरेपूर पोगा भरणीबद्दलची माहिती होऊन जाईल. तर आता स्टार्टला जी लहानपणी रोपाला पोगा भरणी घ्यायची, तर आपण स्टार्टला एकोण एकोणीस एकोण एकोणीस दोनशे लिटर पाण्यासाठी आपण कमीत कमी एक तीनशे चारशे ग्रॅमपर्यंत वापरू शकता. चारशे ग्रॅमपर्यंत एकोण एकोणीस वापरायचं आहे. आणि दुसरं आपल्याला घ्यायचं आहे मॅग्नेशियम. मॅग्नेशियम बी आपण तीनशे चारशे ग्रॅम घ्यायचं आहे. आणि तिसरं आपल्याला घ्यायचं आहे ती मायक्रोन्यूटन. मायक्रोन्यूटन आता तुम्ही कुठल्या कंपनीचं घेताय त्याचं प्रत्येक कंपनीचं प्रमाण वेगळं असतं. तर साधारणतः मी इथं वापरलेलं प्रमाण होतं दोनशे लिटर पाण्यासाठी अर्धा लिटर प्रमाण होतं. तर ते मी मायक्रोटन घेतलं आहे आणि त्यांनी पोगा भरणी केली. तर आता इथं आपण बरा पंप पोगा भरणी आता आमची चालू आहे. ही आपली दुसरी पोगा भरणी चालू आहे. कशा प्रकारे केली जाते आणि दुसऱ्या पोगा भरणीमध्ये मी औषध कुठलं वापरलं तर ती व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहे. हे वीस लिटरचा पंप आहे. पहिली पोगा भरणी झाली, दोन तीन पोगा भरणी केले ते मी स्टार्टला प्लॉटला मी बांधणीच्या आधी. हे आपला चार महिन्यात प्लॉट आहे आणि हे आता आपल्या तिसरी पोगा भरणी चालू आहे. दुसरी पोगा भरणी कुठली घेतली तर ती सांगत आहे, ती पहिल्या स्टार्टला मी पहिली घेतल्यानंतर ही दुसरी पोगा भरणी घेतली होती. ही सुरुवातीला आपण ह्यामध्ये लिक्विड बघू शकता. ह्याच्यामध्ये आपण तेरा चाळीस तेरा दोनशे लिटर पाण्यासाठी एक किलो वापरलेला आहे. मॅग्नेशियम आपण ह्याच्यामध्ये अर्धा किलो घेतलेला आहे. दुसरा आपण घेतलेला आहे ऑमॉक्सिल. ऑमॉक्सिलमध्ये अमिनो ॲसिड आहे, फुलविक ॲसिड आहे, ते आपण घेतलंय अडीचशे एम एल. आपण चौथं जे घेतलेलं आहे ते मायक्रोन्यूट्रन घेतलेलं आहे. मायक्रोन्यूट्रन आपण एक किलो पावडर पेस्ट मधलं घेतलेलं आहे. ही लिक्विड बघू शकता तुम्ही. पोगा भरणी कसं कशासाठी तयार झाले, ह्याच्यात कुठलंच कमतरता नाही, जेणेकरून आपल्या रोपाची वाढ चांगली एक नंबर होणार आहे. तुम्हाला मी प्रमाण सांगितलंय. आता पोगा भरणी कशी केली जाते ती तुम्हाला पुढच्या व्हिडिओतून समजून जाईल. तर आता तुम्ही म्हणणार एवढी मोठी बाग आहे तर पोगा भरणी केली पाहिजे ती का? तर शेतकरी मित्रांनो, पोगा भरणी शंभर टक्के केली पाहिजे ती. कारण काय विषय माहित आहे का, लहान रोपं आपली मागं पुढे झाली असतात प्लॉटमध्ये, ती लेवलमध्ये येत नाही. आता मी पोगा भरणी मोठ्या रोपांची करत नाही. मी पोगा भरणी आपली मागं जी राहिली जी रोपं ती लेवलमध्ये आणायसाठी माझी पोगा भरणी चालू आहे. पहिल्या स्टाप टाटला उन्हाळा होता, त्यामुळे रोपाची वाढ फास्ट होत नव्हती, त्यामुळे पोगा भरणी केले ते अडकत होता पोगा. आता पोगा भरणी करत आहे, मागली रोपं लेवलमध्ये आणायचे काम करत आहे. त्यासाठी तर सुरुवातीला तुम्हाला काय करायचंय, नवजल आणि पंप पंप फुल भरून घ्यायचं औषधानं. कुठलं औषध वापरलं ते सांगितलं मी तुम्हाला. आणि शक्यतो पोगाभरणी करताना पंपानच करा. आता या ठिकाणी मी तुम्हाला पोगाभरणी करून दाखवत आहे. ह्याचा फायदा किती आहे अजून तुम्ही बघू शकता. पोग्यात तुम्हाला औषध इथं सोडायचंय, इथं औषध सोडलं, एवढं औषध सोडायचं शंभर एम एलच्या आसपास. हे औषध बरोबर खाली जाणार. हे जी तुम्हाला ड्रिचिंग बी होणार पानाला, इथं औषध बघू शकता, इथं बुडात औषध गेलेलं आहे. हे जी तुम्हाला ड्रिचिंग बी झाली, इथं खाली बुडात औषध गेलं, हे जी ड्रिचिंग बी झाली. आणि दुसरीकडे बघू आपण प्रत्येक पानात कसं औषध पसरलं जातंय. ह्या पानातून बरोबर खाली आपलं औषध डायरेक्ट बुडात मिळते. म्हणजे रोपाला आपल्या ड्रिचिंग बी होती आणि पोगा जरा मागली जाईल लेवलमध्ये आणायचं काम करणार आहे, तर अत्यंत रिझल्ट म्हणजे सुपर रिझल्ट तुम्हाला बसणार आहे. आता ह्या लेवलची जी रोप आहे ती बारकी, हे जी त्याची लेवल यायला आपल्याला टायमिंग लागताय, त्यामुळे पोगा भरणी केली पाहिजे.
चिखल आहे प्लॉटमध्ये तरी आपण पोगा भरणी चालू केलेली आहे, कारण की केळीला जेवढं मापात लवकर खादगी दिली तेवढं भारी आहे. औषध बघा तुम्ही, हे जी तुम्हाला ड्रिचिंग झाली हे तर केळीच्या मुळे बी येते, ड्रिचिंग बी झाली आणि वरनं पोगा अं, जी अडकत असेल ती अडकणार नाही आणि एक नंबर त्याची वाढ म्हणजे सुरळीतपणे पोगा चालणार. तर ह्याच्या ह्या- ह्याच्या आपल्या दोन ड्रिचिंग झाले आहे आणि तुम्हाला जर ही ड्रिचिंग जर मी सांगितलं प्रमाण किती घ्यायचं ते, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरी ड्रिचिंग घ्यायचं असेल तर तुम्ही इसाबिन घेऊ शकता. इसाबिनचा रिझल्ट ड्रिचिंगसाठी पोगा भरण्यासाठी एक नंबर आहे. इसाबिन आणि तुम्ही एकोण एकोणीस वापरू शकता. इसाबिन तुम्ही एक सव्वा मिलियन लिटरला वापरू शकता आणि एकोण एकोणीस तुम्ही अं, एक सव्वा मी सव्वा ग्रॅमनं वापरू शकता. तसेच काही मित्रांनो, तुमच्या केळीचा पोगा गुतडत असेल तर लवकर पोगा भरणी करून घ्या. आणि आजचा व्हिडिओ कसा झाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि पोगा भरणीचा व्हिडिओ आजचा जे आपला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या केळी उत्पादक शेतकऱ्यांना पोगा भरणीविषयी माहिती भेटेल. चला तर भेटू आपल्या पुढल्या शेतीच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.